सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सुप्रीम कोर्टामध्ये बूट फेकण्याचा प्रयत्न एका वकिलाने केला होता. या संतापजनक घटनेचा देशभरातून निषेध होत आहे. सरन्यायाधीशांच्या कुटुंबियांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी संताप व्यक्त केला असून सावधही केले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या सोशल मीडिया एक्स अकाउंटवरती बूटफेक प्रकरणावरून चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी पोस्टमध्ये म्हटले आहे की गावामध्ये जातीय व्यवस्थेला खुलेआमपणे आणि हिंसक पद्धतीने समर्थन केले जाते. गावामधील जातीवर आधारित अत्याचाराकडे केवळ क्रूर वास्तविकता म्हणून पाहिले जात होते. शहरामध्ये जातीभेदाने मुखवटा घातलेला आहे. कार्यालय, रुग्णालय आणि सरकारी कार्यालयांच्या चार भिंतीच्या दडलेला आहे. पण आता असे राहिले नाही. सरन्यायाधीश गवई यांच्यावर नुकताच झालेला हल्ला ही जातीय घृणा आता चार भिंतीच्या बाहेर असल्याचे कडवट सत्य आहे, अशी नाराजी आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. जेव्हा देशातील सर्वोच्च घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीला जातीच्या आधारावर निशाणा बनवले जाऊ शकते, तर मग दलित, I S अधिकारी, डॉक्टर आणि सरकारी अधिकाऱ्यांसाठी याचा अर्थ काय? आता पुढचा क्रमांक I S अधिकारी, डॉक्टर आणि सरकारी अधिकाऱ्यांचा असू शकतो, असे सांगत आंबेडकरांनी सावध केले आहे. ही घटना म्हणजे केवळ एक घटना नाही तर एक संदेश आहे, असे आंबेडकर म्हणाले आहेत.